थंडीमध्ये सर्दी खोकल्यावर उपाय, घरगुती काढा कसा बनवावा? थंडी सुरू झाली की सर्वात पहिला त्रास कोणता होतो माहिती आहे का? होय, सर्दी, खोकला आणि अंगदुखी. पण काळजी नको, आज आपण पाहणार आहोत एक जबरदस्त घरगुती काढा जो सर्दी खोकला कमी करतो, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि शरीराला उबदार ठेवतो. लागणारे साहित्य. हा काढा बनवायला लागणार आहे 1 कप पाणी, 5 ते 6 तुळशीची पानं, एक छोटा तुकडा आल्याचा किसून घ्यावा, 4 ते 5 काळी मिरी दाणे, एक छोटा तुकडा दालचिनी तिखटपणा देण्यासाठी आणि शेवटी 1 टीस्पून मध थोडं थंड झाल्यावर टाकायचं. काढा बनवण्याची पद्धत. एका भांड्यात पाणी उकळायला ठेवा. पाणी गरम झालं की त्यात तुळस, आलं, मिरी आणि दालचिनी घाला. ते साधारण 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर उकळू द्या. यामुळे त्यातील सगळे औषधी गुण पाण्यात उतरतात. उकळून झाल्यावर गाळून घ्या. थोडं कोमट झाल्यावर त्यात मध घाला आणि नीट ढवळा. वापरण्याची पद्धत. हा काढा दिवसातून 2 वेळा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी घ्या. याने सर्दी खोकल्यावर जबरदस्त आराम मिळतो आणि गळ्यातील खरखरही कमी होते. थंडीमध्ये गरम पाणीच प्या, थंड पाणी पूर्णपणे टाळा. रात्री झोपताना पायांना मोहरीचे तेल लावा, शरीराला ऊब मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं, पुरेशी झोप आणि गरम अन्न घ्या. तर मित्रांनो, हा साधा पण परिणामकारक घरगुती काढा तुम्हीही करून बघा. सर्दी खोकला काही दिवसात गायब होईल. थंडीमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे 5 जबरदस्त खाद्यपदार्थ जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.